City News, वसा जनसेवेचा.
मिशन परिवर्तन अंतर्गत मलकापूर येथे एमडी ड्रग्ज बाळगणाऱ्या आरोपीला एलसीबीने जेरबंद करीत एकूण 6.25 ग्रॅम एमडी ड्रग्जसह एकूण 41,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील ही पहिलीच कारवाई आहे. मोहसिन इजाज सय्यद, वयवर्ष 27, राहणार पारफेट गुरुद्वारा, मलकापूर असे या आरोपीचं नाव आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वातील पथक 25 सप्टेंबर रोजी मलकापूर शहरात गस्त घालत असताना मोहसिन इजाज सय्यद हा आरोपी पोलिसांची गाडी दिसताच पळाल्याने पोलिसांनी संशयास्पद हालचालीवरून त्याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता आरोग्याला अत्यंत घातक असलेले 6.25 ग्रॅम वजनाचे व 31,400 रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज आढळून आले. पोलिसांनी ड्रग्ज 10,000 रुपये किमतीचा मोबाईल सुद्धा जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध एनडीपीएस ॲक्टनुसार कलम 8 क, 22 ब नुसार मलकापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश जायभाये, police head constable Deepak Lekurwale, Shaikh Chand, Ganesh Patil, Gajanan Gorle, Asha More, Suresh Bhise, Rishikesh Khanderao या पथकाने केली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.